नमस्कार मित्र हो, मी अशोक कुबडे, गोंडर या कादंबरीचा लेखक. मित्र हो, गोंडर ही माझी कादंबरी संबंध महाराष्ट्रावर सर्वत्र प्रसिद्ध अशी कादंबरी म्हणून ओळखल्या जाते. या गोंडर कादंबरीला मागच्या एक ते दीड वर्षामध्ये चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि आजचा जो पंचवीसावा पुरस्कार आहे तो तीर्थक्षेत्र पंढरपूर या पंढरी नगरीमध्ये आहे आणि हा पंचवीसावा पुरस्कार गोंडर या कादंबरीसाठीचा आहे. ज्ञानवर्धिनी वाचनालय पंढरपूर या वाचनालयाच्या वतीने उत्कृष्ट वाङ्मयाला हा पुरस्कार देण्यात येतो आणि या वर्षीच्या कादंबरी प्रकारातील गोंडर या कादंबरीला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि म्हणून या पुरस्काराच्या निमित्तानं मी पंढरी नगरीमध्ये मी दाखल झालेलो आहे आणि आज हा पुरस्कार आपल्या सर्वांच्या वतीने गोंडर या कादंबरीचा पुरस्कार मी स्वीकारणार आहे. मित्र हो, खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की गोंडर या कादंबरीला वाचकांनी अगदी डोक्यावरती घेतलेलं आहे. एवढंच नाही तर वाचकांनी आपल्या मनात गोंडर कादंबरीला एक जागा दिलेली आहे आणि त्यातून गोंडर ही कादंबरी सबंध महाराष्ट्रात नाही तर जगभर पसरलेली आहे. महाराष्ट्रातून चोवीस राज्यस्तरीय पुरस्कार या अगोदर मिळाले. हा पंचवीसावा पुरस्कार आज पंढरी नगरीमध्ये मिळत आहे आणि तो मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वीकारणार आहे. सांगोल्याचे आमदार बापू शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते हा सत्कार सन्मान होणार आहे. त्याचबरोबर अनेक आमदार मंडळी या ठिकाणी उपस्थित असणार आहे. या सर्व मंडळींच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळणार आहे. शहाजी बापू पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार असणार आहे. हा पुरस्कार मी घेऊन नक्कीच गोंडर या कादंबरीच्या पंचवीसाव्या पुरस्काराची पूर्तता करणार आहे आणि एकंदर रौप्य महोत्सवाकडं ही पूर्णत्वाची वाटचाल क गोंडर या कादंबरीने केलेली आहे. नक्कीच यामागे आपल्या वाचकांचं प्रेम आहे. गोंडर कादंबरीतील पात्र आहेत, कादंबरी कथानक आहे, गोंडर गोंडर कादंबरीचे एकंदर जे काही आहे ते इसाप प्रकाशनाने प्रसिद्ध केलेलं आहे. म्हणून इसाप प्रकाशनाचा खूप मोठा वाटा या कादंबरीमध्ये आहे. मित्र हो, एकंदर ही कादंबरी सर्वांना आवडेल अशी झाल्यामुळं आज महाराष्ट्रातील नामवंत पंचवीस पुरस्काराने ही कादंबरी सन्मानित झालेली आहे. आज पंचवीसावा पुरस्कार ज्ञानवर्धिनी वाचनालय पंढरपूर येथला असून या पंढरपूर नगरीमध्ये हा सर्वांच्या वतीने मी स्वीकारणार आहे. असंच प्रेम आपल्या वाचकांचे मिळावं एवढीच अपेक्षा करतो आणि या पुरस्काराच्या निमित्तानं आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. नमस्कार.